आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. गेल्या 4 दिवसापासून रांजणगाव रोडला राहत असलेल्या नागरिकांना बिबट्या दिसत असल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहता रांजणगाव रोडवरून मोठी वर्दळ असून या रस्त्यावरून दररोज हजारो नागरिक प्रवास करत असतात. रांजणगाव, एखुरके, गणेशनगर, अस्तगाव या गावांमधील नागरिक रोज प्रवास करत असतात. मात्र काल सायंकाळी 7च्या सुमारास परिसरातील नागरिकांनी बिबट्या पाहिल्यानं भीतीचं वातावरण पसरलंय. या रस्त्यावर असलेले नगरपालिकेचे पथदिवे बऱ्याच वेळेस बंद अवस्थेत असतात. काल सायंकाळी बिबट्या जेव्हा दिसला तेव्हाही दिवे बंद अवस्थेत होते. नगरपालिका असो किंवा वन विभाग यांनी या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. तसेच रस्त्यालगत चरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी गिन्नी गवत लावलं असून यातून बिबट्या कधी रस्त्यावर येतो हे सुद्धा समजत नाही. त्यामुळे महसूल विभागाने या घटनेकडे लक्ष देण्याची गरज आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वन विभागाने लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच सोसायटीचे माजी चेअरमन स्वप्नील गाडेकर व उद्योजक गणेश गाडवे पाटील यांनी केली आहे.
नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत राहाता शहरामध्ये. खरं तर राहाता शहरातील राहाता ते रांजणगाव या रस्त्यावरती मी आता आहे. 3 ते 4 दिवसापासून या परिसरात गिन्नी गवताची असे मोठमोठे झाडं या ठिकाणी आले आहेत आणि यामुळं खरं तर या ठिकाणी बिबट्या 3 ते 4 दिवसापासून वावरत आहे. काल खरं तर मीच हा बिबट्या माझ्या डोळ्यांनी बघितला आणि अक्षरशः स्तब्ध झालो, कारण हा जो रोड आहे या ठिकाणी अनेक मुलं शाळेत जाण्यासाठी नेण्यासाठी महिला वर्ग येत असतो. त्याचबरोबर रांजणगाव, गणेशनगर, आस्तगाव येथील जे नागरिक आहेत ते याच रस्त्याने खरं ये जा करत असतात. मात्र काल सायंकाळी 7:15च्या सुमारास या रस्त्याने तो बिबट्या दिसला. मात्र नगरपालिकेची जी लाईट आहे या ठिकाणी ती पूर्ण बंद होती. त्यानंतर आम्ही नगरपालिकेलाही कळवलं, त्यानंतर तासाभरात ती लाईट चालू झाली. मात्र नगरपालिका असेल किंवा वन विभाग असेल, वन विभागाने सुद्धा याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण 3 ते 4 दिवसापासून या परिसरात हा बिबट्याचा वावर होतोय. त्याचबरोबर सोनवणे फार्म असेल, बोठे वस्ती असेल, या ठिकाणी या बिबट्याचा वावर दिसतोय. नागरिकांनी खरं सतर्क राहण्याची गरज आहे. रात्री पण आपण 7-7:30 नंतर जपून या रस्त्याने जावं, कारण रस्त्याच्या कडेला जर ही गिन्नी गवत एवढं मोठं वाढलं असेल तर त्याच्यातून हा बिबट्या कळत नाही, अचानक तो समोर येतो आणि माणूस घाबरल्यासारखा त्याच मिनिटाला होऊन जातं. सगळ्या नागरिकांनी दक्षता घ्या, काळजी घ्या.
3 ते 4 वेळेस कधी एक वाघ, कधी वाघ, वाघाचं पिल्लू असे भरपूर वेळेस वाघ आम्हाला आडवे गेलेले. रात्रीच्या वेळेस या रोडनी जाताना भरपूर भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तरी नगरपालिकेने हे लाईट लावलेले आहे. हा सुंदर उपक्रम आहे, पण अजून थोडेसे पुढं जर घेतले तर जोपर्यंत ते बाग वगैरे आहे तिथपर्यंत आम्हाला जाण्याकरता समोर दिसल काय आहे काय नाही. तर या रोडने आम्हाला बऱ्याच वेळास वाघ समोर दिसलेला आहे. तरी याची नगरपालिकेने दखल घेऊन पुढं थोडेसे लाईट वाढवावे अशी विनंती.
मी स्वप्नील कारभारी गाडेकर. काल आमच्या वस्तीजवळ बिबट्याचा मुक्त संचार आम्हाला दिसला आणि बिबट्याची दहशत एवढी वाढत चाललेली आहे का आज इथले लोक सगळे भयभीत झालेले आहे. आणि बिबट्याने काल एका आमच्या गाडेकर मळ्यात जाऊन एक शेळीसुद्धा फस्त केलेली आहे. आणि ते रस्त्यावर रात्री 8, 8:30, 9च्या सुमारात रस्त्यावर तो बिबट्या मुक्त संचार करीत आहे. तरी नगरपालिकेची स्ट्रीट लाईट असताना कधीमधी ती बंद असते आणि कधी चालू असते. आणि तिथं आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे, पण त्यांची ज्यांच्या सुईना आणि त्यांच्या सवडीना ते येत्या आणि ती लाईट चालू करत्या. आणि त्या बिबट्याचा एकतर वन विभागाने काहीतरी दक्षता घेऊन व जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना ज्या गोष्टीचा त्रास होतो, संध्याकाळच्या टायमाला ह्या रस्त्याला रहदारी इतकी वाढलेली का रांजणगाव रोड हा आमचा जो रोड आहे तो रांजणगाव रोड आहे आणि रांजणगाव रोडला जाणार येणाऱ्यांची रहदारी भरपूर असते. संध्याकाळी लोक त्या बिबट्याला पाहून भयभीत होत्या, कोणी गाडीवरून पडतं, अशा भरपूर घटना होत राहिलेल्या आहे. तरी वन विभागाने याच्यात लक्ष देऊन याची दखल घ्यावी ही विनंती करतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.